कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सगळेजण घेत होते चहापान. पंतप्रधान सगळ्यांचं चहापान होईपर्यंत थांबले. मी थोडासा भिडस्त असल्यामुळे मी चहापानापासून लांब राहिलो. काय उदयजी पुढचं वाक्य महत्वाचं आहे. सुनीलजी काहीतरी घ्या. शपथ सांगतो, मराठीत बोलले, सुनीलजी काहीतरी घ्या. देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला नावाने हाक मारणं, सर्टिफिकेट मिळताना जेवढा आनंद झाला असेल त्याच्यापेक्षा काकणभर जास्त आनंद तो एका क्षणामध्ये झाला. हे केवळ तुमच्या सर्वांच्यामुळे मला होऊ शकलं. घटनेच्या बद्दल आणि संविधानाच्या बद्दल आरडाओरड करणारी माणसं मोदींनी शपथ का घेतली बहुमत नसताना अशी जे काय अभय उठवतात, मला त्यांच्या बुद्धिमत्तेची की वाटते. सरळ आहे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले, पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती संख्या तो निवडून येतो. म्हणजे मतदानाचा असेल काही असेल. आता पाचशे त्रेचाळीस म्हणजे दोनशे बहात्तर, सरळ गणित, दोनशे एकाहत्तरच किंवा बहात्तर, कारण एक जागा त्रेचाळीस आहे ती. इथे दोनशे चौऱ्याण्णव आपल्याला मिळाली एन डी एचे. त्यामुळे सरकार बनवण्याचा अधिकार हा नरेंद्र मोदी साहेबांचा आणि एन डी एचाच होता, कोणाच्या मनामध्ये शंका नाही काय कारण. आम्ही सांगितलं की आपण सरकार बनवण्यासाठी लगेच दावा दाखल केला पाहिजे, म्हणून तिसऱ्याच दिवशी या ठिकाणी तुम्ही आला असाल किंवा ज्याचा उल्लेख तुम्ही मगाशी उदयजी या ठिकाणी केला, ती सर्व एन डी एच्या खासदारांची, लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांची बैठक जुन्या सेंट्रल हॉलमध्ये बोलवलं गेली. पण आमची बैठक संपली आणि एक फोटो सेशन झालं. फोटो सेशन संपलं आणि मग प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते मुख्यमंत्री पंतप्रधानांना अभिनंदन करत. शिंदे साहेबांनी केलं, चंद्राबाबूंनी केलं, त्याच्यानंतर नितीश कुमारजींनी केलं आणि मग आमची पाळी आली. मी आणि प्रफुल्लभाई आम्ही तिथे मी होतो तिथे गेलो. ते गुच्छ हातात दिला, तो गुच्छ हातात दिल्याच्यानंतर असा जो हात धरला माझा असा, तो सोडलाच नाही. आप चुनके आए, आपका अभिनंदन. हे सुद्धा आहे. मला अभिमानाने सांगायचं आहे, ते मी एकटा निवडून आलो, तुमच्या सर्वांच्या कर्तबगारीमुळे मी निवडून आलो. पुढे काय विचारावं, बेटी कशी आहे. आता माझी पोरगी इथे मंत्री म्हणून काम करते, देशाच्या पंतप्रधान लक्षात ठेवणं आणि बोलणं सलाम. त्याच्यानंतर पुढचा कर सांगतोय, सगळं संपलं आणि आम्ही बाहेर गेलो, बाहेर चहापानाची व्यवस्था होती, सगळेजण घेत होते चहापान. पंतप्रधान सगळ्यांचं चहापान होईपर्यंत थांबले. मी थोडासा भिडस्त असल्यामुळे मी चहापानापासून लांब राहिलो. काय उदयजी पुढचं वाक्य महत्वाचं आहे. सुनीलजी काहीतरी घ्या. शपथ सांगतो, मराठीत बोलले, सुनीलजी काहीतरी घ्या.
देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला नावाने हाक मारणं, सर्टिफिकेट मिळताना जेवढा आनंद झाला असेल त्याच्यापेक्षा काकणभर जास्त आनंद तो एका क्षणामध्ये झाला. हे केवळ तुमच्या सर्वांच्यामुळे मला होऊ शकलं. म्हणून दहा दिवस तुमचे आभार मानायला उशीर झाले. मी दिल्लीत होतो, मुंबईत होतो, माझं शरीर तिकडे होतं, पण हे सगळं इकडंच फिरत होतं, कारण या सगळ्यांची मेहनत आहे. ठीक आहे, कमी अधिक होत राहतं, पण शेवटी हे सामुदायिक यश. आता याच्यापेक्षा जास्ती झालं असतं तर तिकडे मताधिक्य घेऊन सुद्धा उपयोग राहिला नसता. पण जे आहे त्याच्यात मी समाधानी आहे, मी आनंदी आहे. योगीजी, बिलकुल माझ्या मनामध्ये ह्या असंच काही कारण नाही. गुहागरच्या बद्दल सुद्धा सापत्नापणाची भावना मनामध्ये येण्याचं काही कारण नाही. तरी शेवटी तिथल्या जनतेने मला इथं तरी काहीतरी सत्तर का अठ्ठ्याहत्तर हजार मत आहे, सत्तर ना सत्तर, आणि तिकडे सुद्धा जी काय असतील ते शेवटी जी पाच लाखाच्या पलीकडे बेरीज गेली त्याच्यात ही मतं आहेतच ना. म्हणजे तुमच्या सर्वांच्याच मेहनतीची, अथक पद्धतीच्या प्रयत्नाची त्या ठिकाणी आहे.